तुमचं काही लेडीज सर्व काही विषय नाही आहे हो.
सरकारी शिक्षक-शिक्षकेतर, नगर परिषद, नगर पंचायत, जिल्हा परिषद, महसूल डिपार्टमेंट, सर्व डिपार्टमेंट कर्मचारी समन्वय समिती महाराष्ट्र राज्य संचलित नंदुरबार जिल्हा शाखेच्या वतीने आज राज्याच्या आदेशान्वये सहा मार्च रोजी दोन तासाचं धरणे आंदोलन या ठिकाणी धरण्याच्या संदर्भामध्ये आपल्याला आदेशित केलेलं होतं.
फक्त भरायला लागतो. नाही, मग एक काम करा मग.
त्यानुसार चार तारखेला माशे सन्माननीय जिल्हाधिकारी यांना जिल्हा समन्वय समितीच्या प्रमुखांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आजच्या धरणे आंदोलन संदर्भात निवेदन दिलेलं आहे.
तुम्ही लेडीजला लेडीज नाही, काही प्रॉब्लेम नाही. जे पी एस ओ असतील ते ते ऑफिसर राहतात ना, त्यांना भेटा डायरेक्ट. हो हो, तुम्ही जा.
त्या अनुषंगाने आज दोन तास आपल्याला दहा ते बारा वाजेपर्यंत समन्वय समितीच्या आपल्या मागण्यांच्या संदर्भामध्ये शासनाला जागे करण्याच्या संदर्भामध्ये आपण शासनाला सतरा प्रकारच्या मागण्या ज्या आहेत, राज्य संघटनेच्या सतरा प्रकारच्या मागण्या आपण शासनाला दिलेल्या आहेत आणि त्या सतरा मागण्या सतरा प्रकारच्या मागण्यांच्या संदर्भामध्ये शासनाला आठवण करून देण्यासाठी आज ही जिल्हा समन्वय समिती, सर्व जिल्ह्यातले डिपार्टमेंट, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आणि महसूल डिपार्टमेंट, तहसीलदार कचेरी, आरोग्य डिपार्टमेंट, सर्व सम समन्वय समितीच्या माध्यमातून आज या मोर्चाचं जे सत्याग्रह, धरणे आंदोलनाचं सत्याग्रहाचं आयोजन केलेलं आहे.
ठीक आहे, चालेल. एखाद लेडीज घेऊन जा तुम्ही. मॅडम, लेडीज घेऊन जा.
वारंवार आपण शासन दरबारी आपले प्रश्न मांडत असतो, परंतु आजपर्यंत प्रश्न हे सुटलेले नाहीत, म्हणून कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष हा निर्माण झालेला आहे आणि त्याचा एक प्राथमिक भाग म्हणून आज आपण या ठिकाणी आंदोलन, सत्याग्रह आंदोलन या ठिकाणी करीत आहोत.